अखेर मेंढपाळांना स्थलांतरास परवानगी, परवान्याची अट नको. कोरोना महामारीच्या वाढत्या संसर्गामुळे लॉकडाऊन करण्यात आल्यामुळे जिल्ह्याच्या सीमा बंद करण्यात आलेल्या आहेत. परंतु अतिपावसाच्या काळात पशुधन वाचवण्यासाठी मेंढपाळांना कराव्या लागणाऱ्या स्थलांतराचा प्रश्न गंभीर बनत असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढीपालन महामंडळाच्या वतीने मेंढपाळांना स्थलांतरास परवानगी दिल्याने स्थलांतराचा मार्ग मोकळा झाला आहे. यासाठी अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, संस्था, संघटना यासह मेंढपाळांनी लोकप्रतिनिधी व शासनाकडे आग्रहाची मागणी केली होती. परंतु यासाठी पोलीस यंत्रणा व महसूल विभाग यांच्याकडून स्थलांतरासंदर्भातील परवाना आवश्यक असून यामुळे चोवीस तास ऑन ड्युटी असणाऱ्या मेंढपाळास अशा परवान्याची कराव्या लागणाऱ्या प्रक्रियेची माहिती नसल्यामुळे नवीन प्रश्न निर्माण होणार आहे. जसे महसूल विभाग आता पोलीस यंत्रणांकडे करावा लागणारा ऑनलाईन अथवा ऑफलाईन अर्ज कसा करावा याची माहिती बऱ्याच मेंढपाळांना असत नाही व सतत मेंढ्यांच्या मागे फिरावे लागत असल्यामुळे यासाठी पाठपुरावाही करणे यांना जमत नाही. त्यामुळे विशेष बाब म्हणून मेंढपाळांना या परवान्याच्या अटीतून सवलत मिळावी अथवा यासाठी सहज सुलभ पर्यायी व्यवस्था निर्माण करावी अशी मागणी यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय वाकोडे यांनी केली आहे. विशेष म्हणजे अतिपर्जन्याच्या काळात कोल्हापूर जिल्ह्यातील मुख्यतः रानोमाळीत भटकणारा मेंढपाळ रानातून पावसाळ्यात फिरू शकत नसल्यामुळे व औद्योगिकरण, नागरीकरण व पायाभूत सुविधांच्या विकासामुळे चराऊ कुरण उपलब्ध नसल्याने चाऱ्याचा प्रश्न निर्माण होतो. तसेच अतिपर्जन्याच्या काळात साथीच्या आजारांची वाढ होऊन शेळ्या मेंढ्या दगावण्याचे प्रमाण वाढते. याउलट कमी पर्जन्याच्या क्षेत्रात शेळ्या मेंढ्यांच्या स्थलांतरामुळे शेळ्या मेंढ्यांचं आरोग्य उत्तम राहते व प्रजनन वाढल्यामुळे उत्पादनातही उत्पादनही चांगले मिळते, असा अनुभव अनेक जुने जाणते मेंढपाळ सांगतात. गोकुळ शिरगाववरून sahyadriLiveसाठी राजेंद्र सूर्यवंशी.
तालावरी झांज ढोलाच्या ह्या ठेक्यावरी धनगरजी सारी नाच तालावरी. लेकरा परी मेंढर जपे तीन बापडी, लेकरा परी मेंढर जपे तीन बापडी. डोंगराच्या दऱ्या खोरी घोंगड टाकून पाठीवरी.